एक वस्तू घेतली असा बाप्पा ती दाखत तुमक गुड मॉर्निंग मित्रांनो नो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मॅमोगाचं योगकार बरे आईज असा आयतार आणि शीत करता सो कर थोड़ा थोड्या वेळानं दाखयता सध्या घर कशा किचन दाखयता थोडं किचन कसं झालं असा करशान काढलो आणि हंगा येलो कलर मारलो हंगा हंगा सध्या किचन असो दिसत आमचं भायल्यान मागी दाखयता पहिली शीत करता तर आमचं शीत झालं <laughs> तर माझं शीत चाललं असा आता तुमका दाखवता सुद्धा असे लाईले असा तो mm. अशी mm. so, असा भायल्यान दिनेश आणि जयेश आय थिंक uh, जयेश झाडा मारता आणि दिनेश ते सोपण तुटले नाही एक तुटले सकलचे झाले सारखे वयले अचानक पडले लागून ते आता तो सेट करता सो so यस yes, आणि आता चौथीची तयारी ऑलमोस्ट झाली असा आता फक्त डेकोरेशन आता पोळ्या किती करता दिनेश लाल चादर घालता की आणि किंवा आमची पॅटर्न असा तुम्ही पहिले असतले इतके वर्सन आम्ही फक्त लाल चादर घालता सो so, <laughs> असे ना, ना की आमक चेंज करपचे पण दर वर्ष दिनेश असंच करता पण पळोपाचे असं या पोट तू किती करता म्हणता की हा या पोट वेगळे किती करतो सो येस आणि माहेरी भाई थाई या पोट पळतले हा खूप वसप् अस दर हांव डिगण्या वता रोवक पूण ह्या पावट ना वचपाना रोप गेले जाल्यार पाया पडून येतले कारण की पोरू गेले त्यांना आऊ बरी आतां आऊ बरी नासता तिका लागून म्हाका वसप मेळना त्यामुळे मारच देवाचें दर्शन म्हाका ओटी सुद्धा आसा ताका लागून घर तो जाना हे <laughs> हे तर डिगण्याचा बाप्पा रगार जातलो वसन झाल्यास डे कॅमेरो कितलो जस्टिफाय करता खबर ना पण हे असे पळून दिसतले की म्हणून पण ॲक्च्युली सांज जाऊ ना दोनपारचे अडीज झाली बैल बाबा आयलो तर मित्रांनो आज आई ह्या हांवें तोंडांच्या पूर्वी दाखवले आसा बऱ्याच फाटी त्यामुळे हा काय आज रेसिपी तुमका सो येस आणि आज प्रिनेशाचो लास्ट पेपर असा मराठी सो तो पेपर दिवपाक गेलो आता तो येतलो एकांक येतलो आणि पळया सुट्टी असा काय फाल्या ना आता बाप्पा योपची एक्साइटमेंट खूप असा सो ह्याच्या पुढे ब्लॉग घेतले मित्रांनो जसे हा सांगले घरात कामं आशिली तिका लागून शूट बी काय करू नव्हे ठीक आहे आता मात्र झाली असा आता जे डेकोरेशन बी करतले ते तुम्ही दाखतलेच हा आणि आय सो वचपे करता फोड्या वचून ते कळतले तुम्हाला सो येस तर मी फोड्या चालली आणि फोण्या वचच्या पहिली एक वस्तू घेतलेली असा बाप्पाक ती दाखवता तुमकां दोन मुशक घेतलेले असयटीचे तुम्हाला हे मुशक कसे दिसले कमेंटात नक्की सांगा आणि हे हांवें फ्लिपकार्टार घेतले खूप बरे असा ह्याच्यात मोदक सुद्धा मिळतात पण हावेले देव जणां बरे असतं की ना म्हणून हांवें दोनच म्हणजे कॉम्बो आशिल् म्हणून घेतले सो पहिली तयारी माझ्याकडून ही झाली असा सो so, आता मी चलली फोड्या बरे दिनेशान आमका अचानक हे सरप्राईज दिले की तो स्पीकर घेतलो आणि मग खबर नाशिले की आज स्पीकर बी घेतलो म्हणून कारण की दर वर्षा स्पीकर खराब जाता याच टायमाक सो <laughs> so, तो रिपेअर असा आणि प्रिनेशाचे सुद्धा किती तरी प्लॅन असत घेऊ बेस्ट ना केना सो पळया फुले किती घेता तो <laughs> बरे वाटेत आम्ही थांबलेली मच्छी आणि शे रुमडाचे झाड मेळं जे झाड मम्मी सदां सांगताली आणि आज प्रत्यक्षात पळप्ले सो so, आता जोते घेऊ जोते घेतले आता आता गणपतीची थोडीशी शॉपिंग असा ती करतले आयब्रो रोवले करपाचे ते आता करतले पहिली वसून सो म्हणता नी आपण जे ठरयता ते केन्ना जायना पण माझे आयब्रो हंगा झाले असा आणि जे जाता ते बरे जाता जे जायना ते ना जायना कित्याक जायना ते खबर ना सो माझे अर्धी ठीक जीक इतली गर्दी असा so, okay, नी सध्या फोड्यात विचारू नका खूप गर्दी सो इट्स ओके आणि प्रिनेशान पया क्ले घेतलो तर आम्ही घरा आयल्ली असा येऊन खूप वेळ झाला बरे न्ही नी मेन आयब्रो बरे दिसता सो मेन आयब्रो दुसरे म्हटलं माझे जोते तुटलेले आणि जोते दर हांव जुनात बी घेता जोते सो तेही घेपचे आशिले प्रिनेश आणि मका सो म्हणजे आमच्या तिगाकूय घेऊचे आशिले ते घेतले आणि मला जी दोन रेसिपी म्हटल्या पुढे तुम्हाला रेसिपी दाखवची असा चतुर्थी स्पेशल तर त्याचेही थोडे इन्ग्रेडियंट्स घेऊचे आशिले सो ते घेऊन मागे मेन जी गणपतीची शॉपिंग आशली पण ती मला ना आता पळोया मिळता की ना परत आ, सो हांवें अशी ऑनलायन ऑर्डर करून अर्धी शॉपिंग केल्ली असा सो so, येस yes, तर असो आशिल्लो आयचो ब्लॉग आयचो दीज आय होप तुमकां आयचो ब्लॉग आवडला आसतलो व्हिडिओ आवडला जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मिळूया फाल्यांच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नायट